नमस्कार, आज आपण इतर भांड्यांचा अजिबात पसारा न घालता फक्त मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटीचं प्रमाण घेऊन केकचं बॅटर तयार करणार आहोत आणि फटाफट असा रवा केक तयार करणार आहोत. या केकला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे वाटीचं प्रमाण घेऊन स्टेप बाय स्टेप हा केक तयार केला तर तुमचा केकसुद्धा अगदी माझ्यासारखा शंभर टक्के परफेक्टच तयार होणार आहे. तुम्हाला केकवरून समजत असेल cake किती छान तयार झालेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मुलं नेहमी नेहमी cake खाण्याचा हट्ट धरतात आणि आपण काय करतो, त्यांना विकतचा केक आणून देतो. पण विकतच्या केकमध्ये बऱ्याच वेळा मैदा वापरलेला असतो. मैदा आपल्या शरीराला अजिबात चांगला नाही. जर तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने जर रवा केक बनवला तर मुलंसुद्धा फार आवडीने खातील आणि त्यांना वाटणारसुद्धा नाही की हा घरी बनवलेला केक आहे. विशेष म्हणजे हा केक बनवायला अजिबात मेहनत लागत नाही. आयत्या वेळेस फटाफट तुम्ही हा केक बनवून खाऊ शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अग आज आपण केकसाठी लागणारं बॅटर मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत. इतर कोणत्याही भांड्यांचा अजिबात पसारा घालणार नाही. एकाच वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेणार आहे. हे पहा, या वाटीने. आता केक बनवण्यासाठी मी या ठिकाणी अगदी झिरो नंबरचा जो बारीक रवा असतो ना तो रवा वापरणार आहे. तर दोन वाटी बारीक रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व साहित्य कोणत्याही तुमच्या घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे cake अगदी परफेक्ट तयार होईल. आता ज्या वाटीने रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून एक वाटी साखर घालायची आहे. दोन वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घ्या, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. लगेचच एक चमचा Baking पावडर घालायची आहे. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने हे माप घ्यायचं आहे. Baking पावडर घेताना अगदी सपाट घ्यायची आहे, पूर्ण चमचा भरून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता लगेचच त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आपला खाण्याचा जो cooking सोडा असतो ना तो वापरायचा आहे. एक चमचा Baking पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घ्या, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. लगेचच अगदी चिमटीभर म्हणजे अर्धी चिमटी मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंफार मीठ घातलं की पदार्थाची चव आणखी वाढते. आता झाकण लावायचं आहे आणि चांगलं असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे एकदम चांगलं असं मी फिरवून घेतलेलं आहे. साखर छान अशी बारीक झालेली आहे. मस्त असं आपलं केकसाठी लागणारं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तुम्ही हे प्रीमिक्स बनवून जरी ठेवलं ना डब्यामध्ये साठवून तर चार पाच महिने आरामशीर फ्रीजमध्ये टिकतं, अजिबात खराब वगैरे होत नाही. लागेल तेव्हा तुम्ही झटपट ह्याचा केक तयार करून खाऊ शकता. आता हे प्रीमिक्स बनवून झालं ना की लगेच ज्या भांड्यामध्ये तुम्हाला हा केक शिजवायचा आहे ना, बेक करायचा आहे, ते भांडं आधीच व्यवस्थित तेलाने ग्रीस करायचं आहे, बटर पेपर वगैरे लावून घ्यायचं आहे. मी ते आधीच एका साईडला करून घेतलेलं आहे.
ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही घेताना ना जास्तीचं आंबट घ्यायचं नाही, शक्यतो ताजंच दही घ्यायचं आहे. हे पहा, मी या ठिकाणी घरी बनवलेलं अगदी घट्टसर अर्धी वाटी दही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता एक वाटी दूध घ्यायचं आहे. दूध घेताना ना असं क्रीम क्रीमी दूध असलं ना तरीसुद्धा चालेल, कारण की क्रीमी दूध वापरलं ना सायसकट तर cake आपला अजूनच चविष्ट तयार होणार आहे. आता या ठिकाणी माझं मिक्सरचं भांडं थोडंसं छोटं आहे, माझं प्रीमिक्स जे आहे म्हणजे केकचं बॅटर आहे ना ते थोडंसं जास्तीचं होणार आहे, त्यामुळे मी जे दूध आहे ते थोडं थोडं करून घालते, मिक्स करते व्यवस्थित बॅटरमध्ये, पुन्हा थोडं थोडं घालते. हे पहा, अशा प्रकारे मी संपूर्ण एक वाटी दूध ह्या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपला जो cake आहे ना थोडासा मस्त त्याला कलर यावा, छान असा लेमन येल्लो कलर यावा म्हणून मी अगदी थोडासा खाण्याचा जो पिवळा रंग असतो ना तो चिमूटभर घालत आहे, त्यामुळे ना रंग खूप छान येणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातला तरीसुद्धा चालेल. हे आता लगेचच एक साधारणतः अर्धा छोटा चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी वेलची पावडर असते ना तीसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडे होतं म्हणून मी या ठिकाणी अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालून घेतलेला आहे, त्यामुळे ना cake खूप चवीला छान तयार होणार आहे. आता मिल्क पावडरच्या नेस्लेच्या ना दहा दहावाले पॅकेट भेटतात, ते दहा दहावाले दोन पॅकेट मी या ठिकाणी cake वा करताना आज वापरणार आहे. ते दोन्ही पॅकेट मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने मिल्क पावडर थोडीशी घातली ना तर काय होतं, केकला ना मस्त असा रिच फ्लेवर येतो, त्यामुळे चव पण खूप छान लागते. तर दोन पॅकेट जर तुम्ही बघायला गेलात ना तर वाटीने मोजले तर पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी भरणार आहे, त्यामुळे खूप छान cake तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही पुड्या फोडून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता झाकण लावायचं आहे, झाकण लावून व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे चांगलं असं मिश्रण मी केकचं बॅटर फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला, अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी माझं सुरुवातीला सांगितलं मी छोटं मिक्सरचं भांडं पडलं त्यामुळे मी आधी फिरवून घेतलं, त्यानंतर आता मी खाण्याचं जे तेल असतं कच्चं ते घालणार आहे. तुम्ही आधीच जर घातलं असतं ना तरीसुद्धा चाललं असतं. आता तेल घालताना कच्चंच घालायचं आहे, गरम वगैरे करून घालायची अजिबात गरज नाही. पाऊण वाटी तेल आपल्याला ह्या ठिकाणी वापरायचं आहे. आता तेल घातल्यामुळे काय होणार आहे, cake खाताना ना घशाला अजिबात दाटल्यासारखा लागणार नाही, खूप मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे पाऊण वाटी तेल घालून सुद्धा मी अगदी व्यवस्थित असं चांगलं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अगदी फटाफट असं आपलं हे बॅटर केकचं लागणारं तयार झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच तयार केलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अजिबात इतर कोणत्याही भांड्यांचा पसारा घातलेला नाही. आता हे केकचं बॅटर तयार करण्यापूर्वीच मी एका साईडला दहा मिनटं आधीच कढईसुद्धा प्रीहीट करायला ठेवलेली होती. हे आधीच करायचं आहे, लक्षात ठेवा, केकचं बॅटर तयार करण्यापूर्वीच. जर कढई प्रीहीट न करता तुम्ही जर केकचं भांडं असंच कढईमध्ये ठेवलं ना तर तुमचा cake अजिबात फुगणार नाही. ही फार महत्त्वाची स्टेप आहे, लक्षात ठेवा. तुम्ही या ठिकाणी केकच्या बॅटरची कन्सिस्टन्सी थिकनेस पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. मी जे वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे ना ते अगदी परफेक्ट आहे, इकडं तिकडं तुमचं अजिबात होणार नाही.
जर माझ्या पद्धतीने तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊन जर cake बनवला तर अगदी शंभर टक्के काय एकशे एक टक्के तुमचा cake अगदी मऊ, लुसलुशीत, जाळीदार आणि चवीला अगदी अयंगार बेकरीसारखा लागणार आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला फटाफट घाई करायची आहे. तयार केलेलं बॅटर लगेचच बटर पेपर लावून घेतलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आज मी कुकरच्या भांड्यामध्ये cake बेक करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रणामध्ये सुद्धा मी तुटीफुटी घातली होती. आता बॅटर घालून झाल्यानंतर सुद्धा वरतून तुटीफुटी घालणार आहे. हे पहा, छान अशी तुटीफुटी घालून घेतलेली आहे. cake देखील छान दिसतो दिसायला आणि खाताना सुद्धा छान लागते तुटीफुटीमध्ये cake खाताना. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दहा मिनिटंच कढई मी आधी सुरुवातीलाच तापवून घेतलेली होती. कढई चांगली अशी तापलेली आहे. स्टँड ठेवलेला आहे. स्टँडवरती केकचं भांडं ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं आहे घट्ट, अजिबात आजूबाजूने हवा जाऊन द्यायची नाही. साधारणतः एक पस्तीस ते चाळीस मिनिटं cake बेक होण्यासाठी लागणार आहे. सुरुवातीचे वीस मिनिटं आपल्याला मध्यम गॅसवरती हा cake बेक करून घ्यायचा. त्यानंतरची उरलेली सर्व मिनिटं आपल्याला अगदी कमी गॅसवरती cake शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे कसं मस्त असा एकसारखा फुगला जाईल, अजिबात कुठेही खालून लागणार वगैरे नाही. हे पहा, या ठिकाणी पस्तीस ते चाळीस मिनिटं मला cake होण्यासाठी लागलेली आहे. मस्त असा आपला हा cake तयार झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी रंग पहा, अगदी छान आलेला आहे. cake पहा किती छान असा फुगला आहे. आता केकच्या कडा ना मला सैल करायची सुद्धा अजिबात गरज लागली नाही. आधीच तो cake जो आहे ना तो कुकरच्या भांड्यापासून वेगळा झालेला होता. आता आपण हा cake जो आहे ना तो एका प्लेटमध्ये डिमोल्ड करून घेऊयात. बटर पेपर वरचा काढून घ्यायचा आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अजिबात खालून cake अजिबात जळालेला वगैरे नाही. असाच खरपूसच भाजला जातो रवा केक. रवा असल्यामुळे ना थोडासा डार्क रंग येतो खालून, पण आतून मस्त असा एकसारखा भाजला गेला आहे. वाव, रंग पहा चारी बाजूने अगदी छान आलेला आहे. अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार झालेला आहे. हा cake जो आहे ना अगदी अयंगार बेकरीसारखा, म्हणजे आपण बेकरीमध्ये जसा cake भेटतो ना अगदी तसाच लागतो. आणि अजिबात कुठल्याही भांड्यांचा मी पसारा घातला नाही. पहा, एकच वाटी घेतली, त्याच वाटीने मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घातलं आणि आपल्याला साहित्य देखील जास्त लागत नाही. फटाफट हा cake तुम्ही बनवू शकता. अगदी छान तयार झालेला आहे. आता आपण cake कट करून तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. परफेक्ट. आता ह्या केकचे ना मी छोटे छोटे पीससुद्धा तुम्हाला करून दाखवते. हा cake बनवायला फार सोपा आहे. अगदी झटपट असा तुम्ही हा cake आयत्या वेळेस मनात येईल तेव्हा बनवू शकता. आपल्या घरामध्ये ना लहान मुलं असतात, लहान मुलं नेहमी बाहेरचं खाण्याचा हट्ट धरतात. केकसुद्धा कधी कधी बाहेरचं मागतात, पण बाहेरचं अनहेल्दी खाण्यापेक्षा तुम्ही जर मुलांना अशा प्रकारे झटपट सोपा रवा केक घरी बनवून दिला ना तर ते कधीच बाहेरचा cake मागणार नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं, cake बनवताना मैदा वापरतात. मैदा आपल्या शरीराला अजिबात चांगला नाही. जर रव्याचा केक तुम्ही मुलांना बनवून दिला ना तर त्यांच्या हेल्थलासुद्धा चांगलं राहील आणि खायलासुद्धा अगदी बेकरीसारखाच लागतो.
हे पहा, मी छोटे छोटे पीससुद्धा करून घेतलेले आहेत. अगदी छान असे पीस झालेले आहेत. मस्त असं मऊ लुसलुशीत जाळीदार cake झालेला आहे. हा cake पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी कापला होता. cake गरम गरम असताना अजिबात कापायचा नाही, पूर्ण थंड होऊ द्यायचा. साधारणतः ना cake बनवून ठेवायचा, सकाळी सकाळी बनवायचा आणि मी तर म्हणते दुपारनंतर कापायचा, म्हणजे कसं अगदी छान असा कापला देखील जातो आणि खायला देखील त्याची चव ना थोडी जास्त वेळ झाल्यानंतर छान लागते अजून. हे पहा, तुम्हाला मी एक पीस तोडून दाखवते म्हणजे लक्षात येईल. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालेला आहे. खाताना ना घशाला अजिबात दाटल्यासारखा वगैरे वा वाटत नाही. गोडीसुद्धा अगदी व्यवस्थित आहे, अजिबात जास्त गोडसुद्धा नाही आणि कमीसुद्धा नाही. अगदी परफेक्ट प्रमाण तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.